नमस्कार.
कॉफी घेणार की चहा घेणार?
नाही नाही, आधी मुलाखत घेणार.
काय अ, तुम्ही म्हणता की तुम्ही फार अ, हिंदुत्ववादी अ, आमदार आहात, खोटे गुन्हे दाखल करण्यात आले, तीनशे सात हाफ मर्डर. तुम्ही जेव्हा युवकांवरती खोटे गुन्हे दाखल करतात ना, तुम्ही न- खरंच म्हणजे कोणत्या प्रकारचं राजकारण करताय हे त्यांना क- प्रश्न आपण विचारलं पाहिजे. कारण युवकांना केंद्रबिंदू ठेवून प्रत्येक अ, म्हणजे देश जो आहे तो पुढे जात असतो. गुन्हे दाखल कर, यांना सरकारी नोकरी भेटणार आहे का पुढे जाऊन? यांना पासपोर्ट भेटणार आहे का पुढे जाऊन? म्हणजे तुम्ही त्यांचं आयुष्य बर्बाद करताय तुमच्या स्वार्थासाठी. बच्चा बच्चाला न- माहीत आहे की निळवंडे धरण जे आहे ते न- कुणी अ, केलेलं आहे.
पुरी आणि आपण पाहताय D S news twenty four. आता आपण आलेलो आहोत संगमनेरमध्ये, जिथे नगर परिषदेच्या निवडणुकीची जोरदार तयारी सुरू आहे. अगदी दोन्ही गटाकडनं जोरदार प्रचार सुरू आहे. अगदी अटीतटीची लढाई या ठिकाणी पाहायला मिळते. मात्र आपल्या पाठीमागे आत्ताच संगमनेर युवक काँग्रेसच्या तालुकाध्यक्ष जयश्रीताई थोरात तथा एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्ष जयश्रीताई थोरात देखील आपल्या या ठिकाणी उपस्थित दिसत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की ताईंचं काय म्हणणं आहे. प्रचार प्रचार सुरू आहे, पण नक्की तो कसा सुरू आहे? नमस्कार.
कॉफी घेणार की चहा घेणार?
नाही नाही, आधी मुलाखत घेणार.
काय <laughs> पण कॉफी सांगू?
नाही, काय सांगाल, कसा सुरू आहे प्रचार? माझ्या मते बहिणीसाठी बहीण धावते.
एकदम एकदम म्हणजे न- मै डॉक्टर मैथिली तांबे ह्या माझ्या मैत्रीण आहे, माझी बहीण आहे, माझी वहिनी आहे. अ, खरं तर आम्ही दोघी कॉलेजपासून बरोबर आहोत, तर अ, म- मैत्री जी आहे ती खूप गहरी आहे आणि अ, ती आज अ, न- त्या उभ्या राहत आहेत, त्या म्हटलं पाहिजे उमेदवार आहेत, त्या उभे उभ्या राहत आहेत.
अच्छा अच्छा
तर आम्ही सर्वजण अतिशय उत्साहामध्ये आणि अ, खूप जोश आणि खूप आनंद आहे सर्वांच्या मनात.
अच्छा, पण आता तुमचा दररोजचा प्रचार पाहता काही थकवा येत नाहीये का?
आता मला असं वाटतं की मंगळवारपर्यंत थकवा नावाची गोष्ट आम्हाला माहीतच नाही, आमच्या डिक्शनरीमध्येच नाही. अ, सगळं काही म्हणजे न- खरं लोकांचा प्रतिसाद एवढा जास्त आहे ना की
हा, आता तुम्ही आता प्रचारासाठी जसं फिरतायत, आपण म्हणालात की कसा नेमकी लोकांचा प्रतिसाद कसा येतोय किंवा लोकांचं काय कसं दिसतंय आपल्याला प्रतिक्रिया?
खूप छान अ, प्रतिसाद आहे. खरं तर अ, सिंहचिन्ह जे आहे अ, ते थोरात साहेबांना पंच्याऐंशी साली अ, अ, मिळालं होतं आणि अ, तो उत्साह म्हणजे की अ, एकदम चाळीस वर्ष अ, पूर्वी जो आपल्याला चिन्ह भेटलं होतं आणि त्याच्यावरती काम केलं होतं तसं.
म्हणजे ते सिंह चिन्ह जशी एक आता शेरणी घेऊन लढतीये असं म्हटलं तर,
करेक्ट, बिलकुल बिलकुल. म्हणजे न- शेरणीच आहे आमच्या मैथिलीताई आणि सर्व उमेदवार अतिशय अ, चांगले आहेत. अ, खूप चांगले परखून आपण त्यांना घेतलेलं आहे, तर खूप चांगला प्रतिसाद सगळ्यांमधनं आहे.
पण मग आता आपण पाहताय प्रचार करत आहेत आणि नागरिकांच्या नेमकी काय समस्या काय जाणवतात किंवा काय समस्या काय आहेत?
अ, आता प्रचार करत असताना थोडं संगमनेरमध्ये तसं बऱ्यापैकी वातावरण खूप चांगलं आहे. म्हणजे अ, मागच्या न- मागच्या चाळीस वर्षामध्ये थोरात साहेबांच्या नेतृत्वाखाली संगमनेरमध्ये एक स्टेबिलिटी राहिलेली आहे आणि स्टेबल वातावरण असल्यामुळे ग्रोथ जी आहे ती खूप चांगल्या पद्धतीने झाली आहे. अ, प्रत्येक व्यवसायी जे आहेत अ, त्यांना अ, त्यांच्या न- ह्याच्यासाठी त्यांच्या बिझनेसेससाठी खूप चांगला ग्रोथ त्यांना भेटलेला आहे. आणि संगमनेर अ, अ, तालुका हा जिल्ह्यामध्ये फेमस आहे प्रत्येक गोष्टीसाठी. बाजारपेठ असेल, इथे हॉस्पिटल हब्स आहे, एज्युकेशनल संस्था आहेत, अ, सहकार आहे, ह्या सगळ्यासाठी पूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस आहे. आता न- प्रश्न अ, थोडेफार काही राहिलेले आहेत. अ, इथे पाणी चोवीस तास आहे.
जसे आता पंधरा वर्ष अ, दुर्गाताई तांबे म्हणजे आपल्या आत्या, हां, त्यांची सत्ता होती, त्या काळात काय कामं झाली आहेत?
आत्या. अ, तर अ, तसं एक्क्याण्णव साली न- न- पहिल्यांदा नगरपालिका जी आहे ती आपल्या न- हातामध्ये आली डॉक्टर सुधीरजी तांबे साहेबांपासनं. अ, ही न नगरपालिका अतिशय चांगल्या पद्धतीने, मग त्यानंतर अ, लोणारी, अ, कैलास काका लोणारी होते, विश्वास काका मुर्तडक होते आणि अ, न- दुर्गा आत्या तांबे. अ, बरीचशी कामं म्हणजे न- तुम्ही जर इथं बघाल तर अ, निळवंड्याचं पाणी अ, न- दोन हजार बारा साली न- हे संगमनेरमध्ये आलं. म्हणजे ऑलमोस्ट आज अ, तेरा चौदा वर्ष न- पूर्वीच अ, आप- संगमनेरला शुद्ध पाणी विथ फिल्ट्रेशन प्लांट हे न दुर्गात्यांच्या काळामध्ये झालं. सगळ्या गटारी ज्या आहेत त्या न- सगळ्या भूमिगत आहेत, म्हणजे न- त्याला कव्हरिंग वरती आहे. कुठेही तुम्हाला ओपन गटार अशी सापडणार नाही. दुर्गा आत्यांचं एक वैशिष्ट्य असं आहे की ओला कचरा सुका कचरा ही गोष्ट जी आहे ही दुर्गात्यांनी इथे न- आणली. त्याच्या आ- त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनाने आणली. आधी न- संगमनेरनी राबवली आणि मग त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या रूल्सनुसार अ, त्या गोष्टी आल्या. त्या न- बरोबरच अ, संगमनेर अ, एक ग्रीन सिटीसुद्धा आहे. अ, अतिशय सुंदर उद्यानं इथे झालेली आहे आणि बऱ्याचशा गोष्टी, तलाठी कार अ, तहसीलदार कार्यालय आहे, प्रांत कार्यालय आहे, न- आपलं स्टेडियम आहे, सगळ्या गोष्टी ज्या आहेत, अ, आपलं बस स्टँड म्हणजे न- जिल्ह्यामध्ये कुठे नसेल असं बस स्टँड विथ सगळ्या आपल्या व्यावसायिक लोकांसाठी तिथं गाळ्यांची अ, सुविधा आहे, तिथे दुकानं चांगली चालतात, तिथे प्रत्येक गोष्ट चांगली चालते. असं खूप विचारपूर्वक अ, सगळं संगमनेरचं नियोजन अ, हे केलेलं आहे आणि न त्या गोष्टीचा आमच्या सर्वांना अभिमान आहे. आत्तापर्यंत केलेलं आहे काम, आता पुढे अजून अ, जोरात करायचं आहे.
नक्कीच. पण मग आपण जसं म्हणालात पाणी प्रश्न, पण मग विरोधकांचं म्हणणं आहे पुन्हा की अ, पाणी अ, थोरातांनी आणलंच नाहीये किंवा हे आम्ही आणलं, यावर काय बोलाल?
बच्चा बच्चाला न- माहीत आहे की निळवंडे धरण जे आहे ते न- कुणी अ, केलेलं आहे. म्हणजे न- जेव्हा निळवंडे धरण झालं नव्हतं तेव्हा हे विरोधकच होते जेव्हा ते साहेबांवर टीका करायचे, कधी होणार तुमचं निळवंडे धरण, कधी येणार पाणी, सांगा आम्हाला, उत्तर द्या, हे म्हणणारे विरोधकच होते. आता निळवंड्याचं पाणी आलंय तर ते आम्ही आणलं हे तर लॉजिक नाही आहे ना.
अ, सर्वांना माहीत आहे, संगमनेरच्या प्रत्येक माणसाला माहीत आहे की निळवंड्याचं पाणी जे आहे हे साहेबांच्याच अ, प्र- अ, माध्यमातून, म्हणजे न- तुम्ही विचार करा की अ, निळवंड्याच्या न- न- साठ्यामध्ये अ, खालून अ, टनल काढून अ, ते पाणी म्हणजे अ, संगमनेरपर्यंत येतं, मोठ्या दाबाने पाणी संगमनेरपर्यंत येतं आणि अ, कधीही म्हणजे ते निळवंडे धरणाचं पाणी कधीच आपल्यासाठी आटू नाही शकत किंवा थांबू नाही शकत, अशी सोय आपल्यासाठी झालेली आहे. म्हणजे कितीतरी पिढ्या अ, आपल्या न- संगमनेरच्या ह्या पाण्यावरती चांगलं जीवन जगणार आहेत.
नक्कीच. जसं आपण बोललात की आपण मग अ, आता त्यांचं म्हणणं आहे की जशी संगमनेरची गुन्हेगारी, ड्रग्स, त्यावरती देखील अ, थोरात साहेबांवरती बोट दाखवलं जात आहे.
आता काय असतं ना की एक बोट कोणाकडे दाखवलं ना तर चार बोटं आपल्याकडे असतात. त्याच्यामुळं न- ते अ, म्हणजे इथून मागं तुम्ही कोणालाही विचाराल तर असं कधीच घडलं नाही. गुन्हेगारी म्हणजे संगमनेरसारखं सुरक्षित शहर नव्हतं. आम्ही न इथे म्हणजे लहानाचे मोठे झालो आहोत. कॉलेजला जाताना, शाळेत जाताना कधी भीती नव्हती वाटत. आता मुलींना विचार करावा लागतोय, पेरेंट्सला विचार करावा लागतोय की मुलीला शाळेत पाठवायचंय, कॉलेजला पाठवायचंय तर अ, थोडीशी काळजी न- त्यांच्या मनामध्ये आहे. अ, हनुमान जयंतीला आमची मुलांनी अ, न- ते काय न- ढोल ताशे वापरत होते.
नक्की नक्की काय प्रकार झाला होता हनुमान जयंतीचा, जसं अ, स- तुम्ही बोललात आता आणि काही तरुणांकडनं देखील ऐकायला मिळालं की काही खोटे गुन्हे दाखल झालेत, नक्की काय आहे, काय प्रकार काय हा नक्की?
विनायक आमचा न- इथे न- आहेत न खरं तो श- सगळी मुलं खरं इथंच घडलेली अ, ही गोष्ट आहे न ह्याच ह्याच्यामध्ये. अ, खरं म्हणजे विनायक आणि त्यांची टीम जी आहे ते ढोल ताशा प- पथक अ, वाजवत होते आणि सलामी देत होते. म्हणजे न- हनुमान अ, न- हनुमानांना रथाला ती सलामी अ, चालू होती आणि त्याच्यामध्ये एकदम त्यांच्या अंगावरती न- ह्या लोकांनी रथ आणला आणि त्यांना म्हणायला की बाजूला हटा, बाजूला, म्हणजे त्यांनी न- अजिबात त्यांची सलामी पूर्ण करू दिली नाही. अ, तुम्ही म्हणता की तुम्ही फार अ, हिंदुत्ववादी अ, आमदार आहात, पण तुम्हाला जर अ, त्याचं महत्त्व समजत नसेल की सलामी देण्याचं, तर त्याला काही मीनिंग आहे का? म्हणजे मुलां मुलं काही न- वेगळं नाही म्हणत आहे, ते फक्त एवढंच म्हणतात की आम्हाला आमचं कंप्लीट करू द्या, मग तुम्ही मिरवणूक घ्या ना पुढं. तर नाही, त्यांच्यावरती अंगावर धावून आले ते सगळे. मारामाऱ्या अशा झाल्या नाही, पण वाचावाची त्यात जास्त झाली होती आणि त्या ह्या मुलांवरती खोटे गुन्हे दाखल करण्यात आले. तीनशे सात हाफ मर्डर. आमचा शेखर तो तर तिथं नव्हता सुद्धा.
हां, काही तरुणांचं म्हणणं आहे की आम्ही त्यामध्ये नव्हतो देखील.
हे इथे आमच्या इथे आहेत, अ, ह्यांना सौरभ अ, सुद्धा, हे दोघं जण म्हणजे तिथे नव्हते सुद्धा. तर असं दाखवलं की उगाच सुडापायी की अ, ह्याच्या हातामध्ये फायटर होतं, ह्याच्या हातामध्ये चाकू होता आणि हाफ मर्डरचे गुन्हे. जिथे म्हणजे काय चेन स्नॅचिंग आणि काही काय म्हणजे विचित्र प्रकार अ, तिथे झाला होता. तुम्ही जेव्हा युवकांवरती खोटे गुन्हे दाखल करतात ना, तुम्ही खरंच म्हणजे कोणत्या प्रकारचं राजकारण करताय हे त्यांना क- प्रश्न आपण विचारला पाहिजे. कारण युवकांना केंद्रबिंदू ठेवून प्रत्येक अ, म्हणजे देश जो आहे तो पुढे जात असतो. तुम्ही युवकांवरती जेव्हा खोटे गुन्हे दाखल करतात, हाफ मर्डरचे गोटे दुक- अ, गुन्हे दाखल कर, ह्यांना सरकारी नोकरी भेटणार आहे का पुढे जाऊन? ह्यांना पासपोर्ट भेटणार आहे का पुढे जाऊन? म्हणजे तुम्ही त्यांचं आयुष्य बर्बाद करताय तुमच्या स्वार्थासाठी, त्यांच्या राजकारणासाठी. हे चुकीचं आहे. हे फक्त ही केस नाही, अशी खूप केसेस जे आहेत त्या संगमनेरमध्ये घडत आहेत. त्यांच्या त्यांच्यामध्ये जेव्हा वाद होतात ना न- विरोधकांमध्ये, तेव्हा ते मुलं अ, म्हणजे न- एक मुलाचा डायरेक्ट हात कापलाय कापलाय म्हणजे हे वेगळं केलंय त्यांच्यात त्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्यामध्ये. ती केस पुढे येऊन नाही दिली त्यांनी, दाबून टाकली. कुठं ऐकायला येत नाही आता ते. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी पोलीस स्टेशनमध्ये मारामाऱ्या करताय काय, गुन्हेगारी न- त्यांच्या लोक करत असताना न- ती केस अ, कोणासमोर येऊ नाही देत, दाबून टाकण्याचा प्रयत्न करता. मग गुन गुन्हेगारीला अ, चालना कोण देतंय हा प्रश्न अ, खरं विरोधकांना मला विचारायचा आहे. साहेबांनी नेहमी सांगितलं होतं की गुन्हेगार हा गुन्हेगार असतो, त्याला कोणता धर्म किंवा जात नसते. हेच न थोरात साहेबांचं होतं. जर अ, आपला जरी मुलगा असला, त्यांनी काही गुन्हा केला असेल तर तो गुन्हेगार आहे, त्याला शिक्षा झाली पाहिजे, ह्या मताचे साहेब होते. कधीच त्यांनी राजकारण आणि गुन्हेगारी ह्याला एकत्रित आणलं नाही, त्याला थारा दिला नाही. पण आत्ताच्या काळामध्ये काहीतरी वेगळं होताना दिसतंय.
पण मग आपण पाहताय की तरुण वर्ग जो खताळांच्या बाजूने जास्त झुकलेला दिसतो किंवा त्यांच्या अ, मनामध्ये खूप एक फॅन फॉलोअर्स म्हणा किंवा एक फॅड जास्त अमोल खताळांच्या बाजूने दिसतंय.
आता अ, काय आहे की अ, <laughs> आता आमचे अ, आम्ही जे आहे आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन चालण्याचे विचार अ, मांडत असतो.
काय कारण काय नक्की?
आम्ही अ, प्रत्येक धर्म, प्रत्येक जाती अ, ह्याला न- बरोबर घेऊन चाल अ, चालण्याचा विचार. त्याच विरुद्ध अ, न- जे प्र लोकप्रतिनिधी आहेत त्यांचं न एवढंच असतं की एका विशिष्ट धर्माच्या विरोधात काहीतरी बोलायचं आणि आपली राजकारणाची पोळी भाजून घ्यायची. मग न त्यात ते बिलकुल माणुसकीचा किंवा ह्या मुलांवरती काय परिणाम होत आहेत त्याचा न ते विचार तिथं करत नाही. हे चुकीचं आहे. म्हणजे तुम्ही स्वा स्वार्थासाठी जर धर्माचा उपयोग करत असाल तर तुमच्या इतका स्वार्थी माणूस दुसरा कोणी नाही, ह्या मताची मी आहे. तुम्ही युवकांना चांगली दिशा दिली पाहिजे, चांगले ॲडवायझेस दिले पाहिजे, चांगल्या कामासाठी त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. तुम्ही लोकप्रतिनिधी आहात ना, तुमचं अभिनंदन आहे, तुमच्यावर जबाबदारी आहे, जबाबदारीने काम केलं पाहिजे, ना की उगाच त्यांना अट्रॅक्ट करण्यासाठी त्यांना भडकाऊ भाषणं करणं किंवा त्यांना भडकावणं हे बरोबर नाही. मला युवकांना एवढंच सांगायचं, हे सगळे माझ्या भावासारखे आहेत, ही सर्व युवक जे आहेत ते न नक्की आज त्यांना वाटत असेल ते तिथे ग्लॅमर आहे, तिथे न ब्र असं भडक गोष्टी आहेत, पण आपल्याकडे जे आहे हे लाँग टर्म त्यांच्या भविष्यासाठी, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्यांच्या परिवारासाठी, पुढच्या पिढीसाठी काही आहे तर ते आपल्याकडे आहे. आणि हे तत्त्वज्ञान जे आहे ह्या चांगल्या गोष्टींवरती ह्या सर्व युवकांनी राहायला पाहिजेत, ह्या मताची मी आहे.
नक्कीच आपण पाहताय की आता एकदम अटीतटीची लढाई सुरू आहे. दोन्ही बाजूने जो प्रचार आहे तो एकदम जोरदार सुरू आहे आणि अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये ही अंतिम लढाई म्हटलं तर हरकत नाही, ती शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. मात्र की नक्की काय वाटतं एवढं एकंदरीत हे चित्र पाहता, किंवा दोन्ही उमेदवार म्हटलं तसं तर नवीनच आहेत, पण मग मैथिली तांबे त्या देखील पहिल्यांदाच उमेदवारी करतायत, की असं काय युनिक काय असं की लोकांनी त्यांना असं निवडून द्यावं?
तर म्हणजे डॉक्टर मैथिली तांबे ज्या आहेत त्या अतिशय उच्च शिक्षित आहेत, त्या स्वतः डेंटिस्ट आहेत आणि खरं मॅनेजमेंट गुरुसुद्धा त्यांना म्हटलं जातं, कारण त्या पुण्यामध्ये त्यांची स्कूल आहे जी खूप चांगल्या पद्धतीने, म्हणजे त्या कुठेही असल्या ना तरी त्या स्कूलवरती पूर्ण नियंत्रण ठेवण्याचं काम त्या करतायत.
पण मग घराणेशाहीबद्दल जर बोललं जातंय,
घराणेशाही त्यांच्याकडे नाही दिसत आहे का? म्हणजे तुम्ही अजून आठ महिने नाही, एक वर्ष नाही झालं तुम्हाला आमदार होऊन, तुम्ही ऑलरेडी तुमच्या वहिनींना ह्याच्यामध्ये घेऊन येत आहात. खरं ना त्या वहिनी काही वेगळ्या नव्हत्या, त्या आमच्याच परिवारातल्या खरं तर होत्या आणि आहेत सुद्धा. मी त्यांच्याविषयी काही हेही बोलणार नाही, पण घराणेशाही मग ते नाही करत आहे का? म्हणजे घराणेशाहीचा मुद्दा इथे राहिलाच नाही आहे खरं म्हटलं तर. ते त्यांनी त्यांची भाऊजाई आणल्या आहेत, परत आता जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये कोण कोण येईल माहिती नाही.
नक्कीच, म्हणजे एकंदरीतच सर्व ही परिस्थिती पाहता आपल्या किंवा आपण जे फिरताय किंवा आपण जो प्रचार करताय तर आप चित्र तुमच्याच बाजूने दिसतंय असं तुम्हाला वाटतंय?
बिलकुल बिलकुल. म्हणजे ही निवडणूक जी आहे सर्वजण खूप मेहनत घेत आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन सत्यजित दादा तांबे यांनी केलेलं आहे आणि प्रत्येकजण घर टू घर जातोय, प्रत्येकजण प्रत्येक माणसाला भेटतोय आणि जे विचार आपण सांगतोय ते पटणारे विचार आहेत, त्याच्यामुळे मला वाटत नाही.
जे विकासाचं जे मॉडेल टू पॉईंट झिरो त्याबद्दल काय सांगाल नक्की तुम्ही?
तर अगदी म्हणजे आत्तापर्यंत संगमनेरने विकास बघितलेला आहे, खूप चांगली कामं बघितलेली आहे. इथली अर्थव्यवस्था जर तुम्हाला खरं सांगायचं तर महाराष्ट्रामध्ये अव्वल नंबरवरती, पहिल्या नंबरवरती संगमनेर तालुका हा हायेस्ट टॅक्स पेईंग तालुका आहे. हायेस्ट टॅक्स पेईंग म्हणजे तुम्ही विचार करा की एवढा टॅक्स सरकारला आपल्या तालुक्यामधनं आणि शहरामधनं जातोय, हे का बरं आहे, हे का शक्य आहे? तर स्थिरता आहे, स्टेबिलिटी आणि चांगलं नेतृत्व आहे, एक चांगलं वातावरण आहे. प्रत्येक इथं व्यापारी जे आहेत त्यांना चांगलं वाटतं इथे काम करत असताना, कुठं दबाव किंवा ह्या सगळ्या गोष्टी नसतात. आता जर टू पॉईंट ओ आहे त्यात आपल्याला आपल्या सर्वांना माहीत आहे की युवक हा आपल्या देशामध्ये म्हणजे सर्वात लार्जेस्ट एज ग्रुप कोणता असेल आपल्या देशामध्ये तर ते युवक आहे. म्हणजे जगामध्ये सर्वात जास्त युवक कुठं तर ते भारतामध्ये आहे. तर युवकाच्या दृष्टीने आपल्याला नक्कीच पुढे त्यांच्या त्यांच्या एम्प्लॉयमेंटसाठी आपल्याला अ, काम करायचं आहे, महिलांच्या आरोग्यासाठी आपल्याला काम करायचं आहे, संगमनेरला प्रत्येक आधुनिक अ, दिशेने कसं पुढे घेऊन जाता येईल त्याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे आणि खूप काही गोष्टी आहेत. अतिशय सुंदर असा अ, जाहीरनामा माझ्या मते एक दोन अ, आज एक दोन आज संध्याकाळी अ, तुम्हाला बघायला भेटेलच नक्की. अतिशय अ, चांगलं काम अ, ह्या पुढच्या काळामध्ये तुम्हाला ब- बघायला भेटणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये अ, ह्या गोष्टीचं खरंच कौतुक होईल. म्हणजे आत्तापर्यंत सत्तावीस कोटींचे अ, पुरस्कार नगरपालिकेला भेटलेले आहेत. सत्तावीस कोटी कमी नाही आहेत आणि नगरपालिका अ, चं काम जे आहे, कचऱ्याचं असेल, पाण्याचं असेल, प्रत्येक गोष्ट अ- अतिशय सुंदर पद्धतीने झालेली आहे. जसं टॅगलाईन आहे आपली की काम केलं आता कमाल करायची आहे, तर तसं न तुम्हाला होताना दिसेल.
खूप खूप धन्यवाद, खूप छान वाटलं. अतिशय समर्पक अशी उत्तरं जयश्रीताई थोरातांनी दिलेली आहे आणि येत्या दोन ते तीन दिवसामध्ये निवडणूक होणार आहे आणि त्या निवडणुकीतच चित्र सर्व स्पष्ट होणार आहे. जे जे विकासाचं मॉड्यूल आहे ते दोन दिवसामध्ये येणार आहे आणि प्रत्येक गोष्टीचं उत्तर त्यांनी या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून, संवादामधून दिलेलं आहे. पण मात्र दोन्ही गटाकडची अटीतटीची जी लढाई पाहता किंवा जी अमोल एकीकडनं अमोल खताळ आणि दुसरीकडनं थोरात तांबे यांची जी प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे, त्याचं चित्र जे आहे ते येत्या तीन तारखेलाच मतमोजणीतनंच स्पष्ट होणार आहे. तुर्तास.